नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज आहे 2 ऑक्टोंबर, दसरा विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना मित्रमंडळी, बंधू भगिनी यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं यंदाचं वर्ष खूप सोन्यासारखं जावं हीच माझ्या देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद. परत एकदा दसरा विजयादशमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा आहे आपला अरबी समुद्र, Nariman point, NCPA, Girgaon Chowpatty, Trident hotel, Air India building, Opera hotel. अशा तऱ्हेने हा आहे आपला चर्चगेट का समुद्राचा व्ह्यू. बघू शकता, आज आहे दसरा. दसऱ्याचं दुपारचा वाजले आहेत आता जवळजवळ 1:45. तर बघा, पब्लिक कमी आहे. आता संध्याकाळी भरपूर येते. आज सुट्टी पण आहे, त्यामुळे जरा गाड्या पण कमी आहेत, ट्रॅफिक पण कमी आहे. आम्ही आलो ड्युटीवरती. तर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. परत एकदा सर्वांना दसरा विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सोनं लुटा आणि सोन्यासारखं राहा. धन्यवाद. हे आहे हॉटेल मरीन प्लाझा. ही आहे आपली मुंबई. आणि इथे आहे CCI club. CCI club दाखवतो तुम्हाला कुठे आहे. ब्रेबन स्टुडिओ आहे तेच स्टेडियम आहे, तेच CCI club आहे. हा आहे चर्चगेटचा मागचा भाग, मागचा रोड. इकडे सरळ गेलं की ओव्हल मैदान येईल. तिथे पोरं जास्त क्रिकेट खेळतात. तिकडे सरळ जायचं पुढे 5 मिनिटावरती. आणि हे आहे CCI क्लबचा कंपाऊंड.
आज दसरा आहे तरी पण आम्ही कामाला आहोत. लोक म्हणतात काय काम तुझं, पण पहिलं काम लक्षात ठेवायचं, पहिलं काम नंतर दुनियादारी. अशा तऱ्हेने मी आता आलेलो आहे कामावरती दसऱ्यानिमित्त. हे बघा, इथे आहे CCI club. हे बघा, CCI क्लबचा gate, cricket club of India हे आतमध्ये आहे.